गावाचं नाव घोटाळवाडी, इथे ट्रॅफिक सारी कोणी.
ए लोणच्या, सरपंचाने कशाला बोलवलंय रे?
काय बघू की बोलवलंय म्हणलंय, आता बघू मीटिंग घ्यायची म्हणतोय कशाची.
तुम्हाला पण फोन केलता सरपंच तुम्हाला पण फोन केलता का?
भाऊ, काय चाललंय?
हा.
काय काम काढले काय माहिती आता सरपंच.
सांगेल की बघू.
कोणाला? आता कुठला घोटाळा करायचा अजून कोणास ठाव?
काय माहिती.
घोटाळवाडीत येऊन माझं चुकले, तिकडे घरी माझ्या बाहेर राहिलो असतं बरं झालं.
ते बघू, चला आपण काय असेल ते सरपंचाकडे येतो म्हणलंय, बघू काय काय म्हणतोय.
स्कीम काढल्या.
लोणच्या बैला होईन चाललं म्हणून नीट चाल. गावाला झोपायचं आहे.
आहे का? हो, किशन भाऊ, या सरपंच सर आपण एक
मी चाललो बसतो तो ऊन लागायला.
विषय मोठाच दिसतोय.
शिरक्या, सरपंचाला फोन तर लाव, आम्ही आलो म्हणून सगळे.
याला काय लागाव?
लावा घे.
मला नाही
काय चाललंय तुझं म्हणे?
बॅलन्स नाही मोबाईलला.
अयो लागा मार नको हे.
बाबा, ये थांब, किशन बाप्पा लावा लागेल.
लावा, बोलवा त्याला, काम नाही ती का आपल्याला काय?
हे लगा लिहून पडाले भाऊ, चला ऊन लय लागायला.
चला.
सरपंच काय यासारखं वाटत नाही आपल्याला, चला जाऊन बघतो गप्पा.
येईल तेव्हा येईल, तोपर्यंत आत बस.
आतमध्ये बसू, खायला काय आणले? चिप्स बिप्स भुका लागली. सोप्या बस गड्या, सरपंच आता कधी येते का माहिती. काय ग?
ते पण बसला होय.
अरे देवा.
अरे काय बरं, आज काय इकडं सरपंचाने बोललं का तुम्हाला?
सरपंचाने बोलवलंय, काय काम आहे काय माहिती नाही, बोलवलंय तर खरं. का हो पाटील, तुम्हाला पण बोलवलंय काय?
मग तुम्हाला बोलले म्हणजे आम्हाला पण बोलला असं काय कोणा काय कळी नाही.
काय आता काय सांगताय ना सरपंच, काय सांगे ना.
सरपंच पॅन्ट फाटल्यावर काय करते?
म्हणजे आमच्या सरपंचाने टाळा आलाय.
जाऊ द्या.
काय सांगेल सरपंचाला, सांगेल लय.
सरपंच सांगितलं त्याची पॅन्ट काढून हाणायला लावायचं कुणाला.
अरे सरपंच तुझं काय ते काम करून देईल की.
हा?
काय ते काम करत ना.
अहो सरपंचाला पॅन्ट घालायला कुठं सरपंच करून देतय नेता का?
तुम्हाला धर सांगतोय.
दर काय?
त्याचं काय तर बरं वाईट होईल, तुम्हाला धर.
पण राहू द्या की, सरपंचानं आपल्याला काय तर चांगलं काम आहे म्हणून बोलवलंय, भांडणाचा पाया नको आपल्याला.
आपलं कशाला करायला बा?
सांगा त्यांना.
शांत
पाटील आहे म्हणजे भारी झालं.
जाऊ द्या पाटील आहे. पाटील, तुम्ही पण थंड घ्या.
पाटील आहे म्हणले भारी झालं.
पाटील, भांडण करायला नाही आपला.
शांत घ्या सरपंच, तर शांत घ्या.
सरपंच आपला टॉपिक आहे माहित नाही.
सरपंच लाव फोन सरपंच.
बघा तुला लाव सरपंचाला. एक कॉल मॅटर सॉल्व करते.
बस बस, थांबा.
बरं, इथं गाव काय दिसत नाही आपल्याला, कशासाठी बोलवले सरपंचाने?
काय तर काम असेल.
त्याचा आपण विचार करू की सरपंच आल्यानंतर.
कधी येईल सरपंच?
येईल रे, आता फोन करा कोण तर.
थांबा, मी लावतो.
नाही नाही, ते त्याने आता लावतोय.
पी आहे. सरपंच चमचा आहे की?
नीट राहा.
म्हणजे RPA म्हणलं.
नीट राहा तुम्ही.
शांत घे की जरा, पेटवा पेटवी कर म्हणाली.
कुठं आहे सरपंच? ती पोरं बोलली, ती आली ती. किती टाइम लागतो मला यायला? होय, बर बर, या या, चालेल. ठेवू का? हा.
काय म्हणले?
या लागले, या या. 5 मिनिटात येतो मग.
कामात वरून नाही लागलं.
बायकोला दवाखान्यात ना.
उद्या संध्याकाळी 12 वाजता.
अरे, गावाला अख्खे बोलवले आणि तुम्ही एवढी सगळी कसं काय आलाय?
तुम्ही पण आहे.
हा, आम्हाला बी सांगितलेलं, सरपंचाला फोन केलता.
आणि आम्ही म्हणतो आम्ही चौघ जण आहे.
आम्ही जाय काय वाटलं?
अजून हे पण पाटील पण वाढला, तुम्ही पण वाढला.
सरपंच आज पत्ते नाही की.
येते येते, 5 काय
पण बोलवले कशाला?
ते माहित नाही आम्हाला बाबा.
आम्हाला अर्जंट या म्हणला तुम्ही.
मग फोन करून विचारलं नाही का तुम्ही?
लावला येणार.
विचारलं, 5 मिनिटात येतो म्हटलं ते.
ए, लाव पण अजून लागा बोलो.
अगं, तू तर सरपंचाचा माणूस आहे, तुला तर माहित पाहिजे काय
अरे काय
जवळचा काळीज आहे सरपंच.
भांडणं करायला
पाटीलला सांगतोय.
थंड, आपल्या इथं भांडणं करायला बोलवलं नाही हा.
आमच्या नेत्याला अशा का म्हणतोय मग ती?
तुझा नेता आला का बघू आपण?
राजकारण करायला बोलवलंय.
तुझा नेता आला का बघू, कधी येते, कुठे आहे?
आलंय, थांब 5 मिनिटं.
हे लाव बाबा, डबल फोन लाव.
पॅन्ट घालायला नेत्याला पॅन्ट घालायला.
अरे गप की पाटील, गप बसा हो.
अरे ते हे सरपंच ये की नंतर बोलाय काय बोलाय.
बरं दादा, तुम्हाला तर माहित आहे का नाही कशाला बोलवलंय काय?
अरे कुठे कुठे टावर घ्यायच्यामध्ये ते टावर करता या म्हणून सांगते, म्हणतो कुठे घ्यायचा काय माहित.
कसला टावर?
आणि लाईटीचा टावर.
लाईटीचा?
टावर.
हा.
आता गावात लाईटीच आहे ते सगळे तिकडे, ते दिसल तिकडे, बघल तिकडे.
तार आहे. आहे की.
लाईट आहे का मोबाईलचा बघा.
अरे बाबा, कुठं आपला हायमार जाऊन गेला पाहिजे ना व्यवस्थित.
बरं थांबा, आता ती सरपंच आल्याशिवाय काय कळत नाही आपल्याला.
हा.
हे लाव फोन अजून बघ.
काय नेमकं आहे?
अजून एकदा फोन लाव.
जाऊ सांग मग.
घेऊन येतो का त्याला जाऊन?
इथनं लाव, आता काय जातो काय सरपंचाकडे?
रेंज गेली त्याची पण. हॅलो.
रेंजचा लाव, प्रॉब्लेम आहे.
हा, आला नाही. बर बर, चालतंय चालतंय. हा, ठेव. ते आले ती बाहेर अजून यायला लागले. ए, आला आला, महासरपंच आला.
चला चला.
बसा की.
बस, चला, बसा तुम्ही, चला.
अहो काय सरपंच, गावची सभा आहे म्हणला तुम्ही आणि आम्हाला एवढ्यालाच बोलवलंय.
असू द्या, आधी चहा घेऊन मग आपण समज बघू. थांबा जरा, फोन लावतो मी चहावाल्याला.
हॅलो, एक 10 चहा नाही इथं, चहावर आणा चहावर.
सरपंचाचा आयफोन बघा.
काय?
अरे गरीब माणसाचा असू द्या रे.
सरपंच कुठं मामा?
सरपंच कसा झाला?
अरे तुमचा विकास करून सरपंच विकास झालाय.
हो, राजकारण माहित आहे का? नेता आमचा.
ए,
आमचा व्हिडिओ आहे.
सभा सभा कशाला आज बोलवली?
तर नीट आम्ही बोलवले टावर लावायला.
ए,
टावर तुझ्या पत्र्यावर नेऊन लाव, पण इथं लावू नको, नाटकं करू नका.
हा.
हा.
वाडफाटे घालणार आहे.
आडबडा घालणार म्हणजे?
अरे शांत बसा. अहो सरपंच, तुम्ही फोन केलता खरी, इथं दुकान नाही की चहावाल्या जवळ.
बरं, आता राहू द्या, मी त्यासाठी तर फोन लावलेला. आता आपली डायरेक्ट सभा चालू करू आपण.
बरं,
गावात गेलो पिवच्या, काय अडचण आहे तुम्हाला?
गावात जा संपलाय.
अहो या सरपंचाला फोन नाही हिच्या पाळायला लोकांना.
पाटील. पाटील.
हा ना पाटील.
हो.
आपण शिस्तीत घेऊ जरा, सरपंच ऐकू जरा 2 मिनिटं थांब, शांत काय, आम्ही आहे तुमच्या पाठीमागे.
हाय हाय.
तर शांती धरा.
सरपंच घरात काय भाकरी नाही झाली, काय बोलतो?
होय, काय म्हणताय?
थंड आहे, थंड आहे. मला माहित आहे तुम्हाला पडलेलं दुःख अजून आहे खरं. थंड घ्या पाटील, उगाच जाऊ दे आता, आलीच निवडून.
4 मतांनी निवडून आला आमचा नेता, 4 मतांनी जास्त.
ए, ए, बस.
असे आमचा पाटील पुढच्या वर्षी
काय करायचं सरपंच पुढे काय सांगायचं?
बरं, ते लाईटीचा डाम, लाईटीचा टावर मंजूर झालाय, ते काय कराय, कोणा घरापाशी लावूया.
अहो लाईटीच गावात आहे तर नीट बघा, लाईटीच नसेल.
थांबा, थांबा, मोबाईलवर मेसेज काय आला बघतो, थांबा.
बघा बघा बघा.
लाईटीच गावात लय डांब आहे इथं.
हो, नाही नाही, मोबाईलचा रिचार्ज टावर आलाय.
Recharge tower.
असला नवीन कसला काय आलाय?
जिओचा टावर आलाय हो, मोबाईलला नेटवर्क नाही गावात.
ए सोड, जाऊ तू.
रेंज,
रिचार्ज कसला आला टावर आम्हाला?
पाटील, तुम्हाला माहित नाही ना, ती सरपंच बी शिकल नाही, त्याला तुम्ही बी शिकल नाही, जरा समजून घ्या.
इकडे फोन आणा.
पाटील.
आम्ही बघतो ना इकडं.
हो पाटील.
अहो, हळू, आयफोन आयफोन हळू द्या.
वाचल काय?
बघा हो तुम्ही आधी.
आम्हाला चिठ्ठ्या समजताय का तुम्ही?
ए,
थंड घ्या पिये, माहित आहे तुमचा लय जीव आहे तुमच्या नेत्यावर, नाही आम्ही इथं.
आम्ही दोघं जण ताटात जेवतो, तुम्हाला काय करायचं?
तुम्ही गाव लुटून जेवलाय, अजून काय बाकी राहिलंय?
साहेब, नीट बोला, पाटलाकडे आहे म्हणून काय काय बोलणार काय?
एक वर्ष झालं.
बास.
काय?
बास, ऐका, ही गावाला आपल्या मोबाईलचा टावर यायला लागलाय, मग सांगताय हा.
आता माझ्या डोक्यात आलो जरा पिटली.
मोबाईल द्या सरपंच.
तुम्हाला
त्याला पोलीस सरपंच केलं.
4 मतांनी निवडून आला म्हणजे तुम्हाला इंग्रजी मराठी वाचा काय येत नाही?
अहो, राजकारण
हो, त्या पोरा
जाऊ द्या हो. आपल्या गाव पाहिजे
नाही, नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुमचं काय असेल ते करू आमचं.
पाटील.
शांत बसा बर.
कुठं बसवायचा टावर काय?
टावर
टावर आमच्यात बसवा की रेंज नाही काय? एक व्हिडिओ डाउनलोड केला का ते 2 तास लागते आमच्या तिथे बसवा.
आता आमचं सरपंच आठवतोय. आता नाही ते बोललं ना, आता आमच्यात बसवा टावर म्हणजे आम्ही जातो पाट्या बांधून आणि तुमच्यात बसवा टावर. अरे वा.
तुम्ही पहिल्यापासून पाटे बांधून गेला, आता तर कुठं जायचं होता?
मग आता टावर आला ती बसवायला आमच्या बघतोय.
टावर ऐका, मी सांगतो.
तसं नाही पे, आपण सगळ्यांचा विचार केला पाहिजे, आपल्याला पुढल्या 5 वर्षात निवडून आलं पाहिजे.
होय होय, हे पण सरपंच बरा.
अहो पाटील, यांनी किती जरी टावरांना ते पैसे मग आपल्याकडे येणार आहे देऊ.
हा.
ऐका, यांचं जाऊ द्या सोडा, तुम्ही काय मनावर घेऊ नका. मी सांगतो, ही शाळेत आपण मीटिंग घ्यायला लागलोय. या शाळेच्या बाहेर जागा आहे, इथं टावर लावूया, म्हणजे या पोरांना चांगला अभ्यास करायला नेट बीट मिळेल ह्यांना.
हो, काय नाही तसलं.
नाही नाही.
आमच्या तिथं OTP यायचं म्हणलं तर म्हशी दूध आधी निघते, पण ती OTP 2 तासात पुन्हा येतोय.
अहो, तुमचं OTP महत्वाचं आहे, पोरांचं शिक्षण महत्वाचं आहे.
तसलं काय बोलायचं नाही. काय नाही, शिक्षण वगैरे महत्वाचं आहे सगळं. आमच्या तिथं पण 2-3 शाळा आहे त्या, त्यामुळे तिथं बसवायला लागतो टावर.
हा,
काय तसलं सांगायचं नाही.
माझ्या दुकानावर लावा, मला लाईट नसते, लाईट नसते.
आणि main point
wifi बिफाय चालू आहे सगळं माझ्या तिथं. माझ्या दुकानात सगळं कॅपेट टेव्या फिव्या ते वायफाय चालू आहे सगळं, मोबाईल रिचार्ज.
तुमचा सरपंच आहे तर तुम्ही आमच्याकडे कशाला घेऊन तुमचं तुम्ही निर्णय लावायला होता ना.
अहो, निर्णय लावायला विचार आणलं तुम्हाला इथं.
मग आम्हाला
विचारायला काय करायचं आम्हाला?
अहो, पाटील.
कोण रे?
पाटील धरा की, सरपंच धरा की राव.
राव, कसली तुमची वाढली भांडणं?
पाटील, ह्यांच्या टावरची निधी आणायला पैसे नाही. आणि ही कुठला टावर आणते? आपण काय करू, निधी मागवायला लेटर देऊ, आपल्या घरावर बसू, मला पबजी खेळाय नेटला असते.
आम्ही काय बसलो?
सारखं सारखं
हो का, तुमची पबजी वगैरे राहू द्या, तुम्हाला सांगतोय, तुम्ही पबजी खेळून आता काय देवा लावणार नाही.
का?
ऑनलाईन गेम वगैरे ते बंद झालंय. आमच्या तिथे पोरांना अभ्यास करायला टावरला रेंज नाही, काय मोबाईल.
तुमच्यातले पोरं अभ्यास शिकून का करायचे? असं सरपंच सारखं 4 मतांना निवडून येईल.
आमच्यातली 2-3 पोरं ते अजून नंतर व्हिडिओ ते काय युट्यूब वरती झाली म्हणते, ते त्यांना रेंज येत नाही, व्हिडिओ डाउनलोड करून ते काय टाकाय येत नाही युट्यूबला, त्यामुळे टावर आमच्या तिथे बसवायला लागतोय. तुम्हाला पाटील जमते का बघा, त्यामुळे तुम्हाला सांगतोय आता.
मी 2 मिनिट.
तुमचं झालं का? आमचं मत ऐकायचं का? जाऊ उठून आम्ही.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, आमचं आम्ही करतो.
बरं, तुमचं बोला. हा बोला.
तुमचं तुमचं निर्णय करा, आम्ही बघतो काय करायचं.
ऐका, इथं शाळेच्या बाहेर लाव्या, या पोरांना चांगलं होतं यांचं.
बर.
अहो नेते, माझा ऐका, तुम्ही एका शाळेला बाहेर कसं लावणार? गावात आज किती शाळा आहे त्या?
अहो, ह्या शाळेत जास्त पोर आहेत हो.
या आज किती पोर आहे ती?
पट जास्त आहे.
मुख्याध्यापकाला फोन लावा, या शाळेत किती पोर आहेत विचारा.
पट पट जास्त आहे बा.
हॅलो, मी गावचा सरपंच बोलतोय. तुमच्या शाळेत पट किती आहे?
नाव सांगा, नाव सांगा.
आणि ऐकले रे, सरपंच म्हणले ओळखतील मला, सगळा जिल्हा ओळखतोय. हॅलो, एक 100 बर आहे का? बर बर, तुमच्या शाळेत टावर लावायला होता निर्णय. बर बर, तुम्ही बी येता, राहू द्या, तुम्ही आमचा मीटिंग घेतल्या. चालते, ठेवतो. 100 या शाळेत पट आहे, मग काय करू, इथं लाव्या का कुठं बाहेर लाव्या?
अहो असू दे, 100 पोरं म्हणजे कमी झाली काय, लाव्या की.
पण आपल्या गावातल्या शाळा मोठ्या मोठ्या आहेत की.
बरं बघा बाबा तुमचं तुम्ही, मला काय तुमचं पटाना.
बसा हो, तसं करू नका हो.
मी जातो.
हो, तसं करू नका.
बघा तुमचं तुम्ही, मी जातो आता.
आता कसं करायचं?
दिले 12,000.
अच्छा, आता पुढली मीटिंग कशी करायची आपण?
मग आपण हाय की एक गेलं
किती लाखाचा मंजूर झालाय तुम्हाला?
आम्हाला झालाय 25 लाखाला.
ते 25 लाखात तुम्ही किती खाणार आहे?
आम्ही काय, आम्हाला मिळेल तेवढं आम्ही खातोय, तुम्ही काय विचारताय आम्हाला?
खाणार म्हणजे?
ओ पाटील, शांत बसा.
बोलून चालून तसं नाही.
विचारायचा प्रश्न आला का? असं विचारायचं नसतंय.
तसं करू नका आम्ही.
असं विचारायचं नसतंय.
सरपंच आहे गावचा.
सरपंचाला चौकात आणेल.
हो, पडलाय म्हणून काय जाताय आमचं?
पाटील, आपण
तुमच्या 5 वर्षात काय केलं तुम्ही गेले?
हा.
हा.
त्यांनी घरात भांडी घासत होती ना, आम्ही ऐकतो.
हो, ए, शांत घ्या.
आम्ही
अरे, सभा कशाला बोलवली?
सभा म्हणजे आमच्या
हो.
अरे मग तू भांडणं करताय काय सभा घ्यायला?
हो पाटील, आम्ही जाऊ उठून.
काय
हे नाही, तुम्ही बसा की.
मग कशाला बोलू?
त्यांच्याकडे बोला, त्यांच्याकडे बोलायला तुम्ही.
दोन्हीकडे बोलतोय आम्ही, ऐकायला आलो नुसतं.
आम्ही ऐकायला.
तुमचं भांडण ऐकायला जायचं, आम्ही जातो, तुम्ही दोघं जण भांडत बसा.
ही सगळी खोबरं तिकडे चांगलं आहे.
तसं करू नका.
तुम्ही पडला ते निवडून आला.
यांना पैसा भेटला एक ते.
काय करायचं?
आता काय झालंय, तुम्ही यावर्षी पडलाय म्हणता आणि सगळे त्यांच्या बाजून बोलणार.
हा, ही पहिला ही रांडचा बी मायन होता पहिला.
अरे, 4 रुपयाला का तुम्हाला काय धाबे त्याने जेवायला सांगितलं लगेच का काय?
असू द्या, पुढच्या वर्षी आपण पैसा जास्त दाबायला आपल्या
जा जा, भांडणं करू नका. सरकारने काय तर निधी दिला आपल्याला, आपल्या गावात काय तर चांगलं काम करायचं.
पहिलंच काम एक सरपंच.
तर मग ते दिलाय ते निधी आपण कुठं तरी हे करू की.
पण ही सरपंच आता 25 लाखाचा टावर आलेला, 15 लाख गप करते, 10 लाखाचा टावर बसतो, त्याचं काय करायचं?
हो, ही माहित आहे तुम्हाला, यांचा विचार
अहो, त्याला घर चक्रात घरावर आधीच कोट नाही नीट आणि घर कुठे करतो?
ए, माझं सलाप आहे, बघितलं तर याद लागेल. लय मोठं सलाप आहे.
आता
बदा बदा करते, माझी बायको पिलटे.
अरे बाबा, इलेक्शनला गेल्या बसात काढाय कुठे ना?
गेलेलं कुठं काढायचं?
त्यानं उभा राहिलं नव्हतं.
पण उभा राहिलं उभा राहिलं नव्हतं ना.
उभा राहिलं ना.
आम्ही काय केलं? डांबरी गावात कधी बनवली का?
अहो दादा, ऐका. ए, थांबा थांबा. पाटील, एक मिनिट.
मी गावात
पाटील, थांबा. हो सरपंच थांबा. सरपंच, एक मिनिट, एक मिनिट. सरपंच ऐका, एक गोष्ट ऐका.
बरं, ऐका, बोला.
हो का दादा, ही घरचं काढायला तुम्ही म्हणताय इलेक्शन मध्ये गेले लोक पैसे कुठे काढायचं, मग पाटील का तसं म्हणत नाही? घरचं काढलं
पाटील त्याच्या घरात भांडे घासत होता गेल्या वर्षी.
भांडी का असू दे, घरचं काय काढते ना?
अरे भांडी घासत होती मी.
ओ पाटील, मी बोलतोय ना, एक मिनिट थांबा राव.
अरे पाटील, तुझा धुरत होत होता, मी ऐकत होतो काय खिडकीला कान लावून.
अहो, पण एक मिनिट ऐका ही.
तुला कुठं माहित आहे? आणि होती पाटलाची.
तुमची बायको पितळ्या तुमची बायको पितळेत पाणी धरताय म्हणताय, पाटील आतापर्यंत कोणाला म्हणलं माझी बायको पितळीत पाणी धरते पावसाचं?
सगळा रोड केला.
अरे बाबा, हे गावचं गाव आहे, तुम्ही गावचं
आपण जाऊया.
हो सरपंच, सरपंच.
नाही नाही, भांडण नुसतं आम्ही.
ए, थांब, ए, थांब, थांब, ए, थांब, 2 मिनिटं.
त्या 5 वर्षात रोड केला,
पाटील.
हो, सरपंच, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
कॉन्क्रीट रोड चालू केलाय गावात. हा, बोला.
तुमचा
हो थांबा, एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
शांत घ्या.
सरपंचानं रस्ता आणला, कितीचा आणला?
तुमचं चालू द्या.
3 करोडचा रस्ता आणला, त्यातलं 2 करोड रस्ता गेले, 1 करोड कुठे गेलं?
अहो पण तुमचा पण पाटील
सरकारकडनं निधी आली टाकीची, पाण्याची टाकीची, पाण्याची टाकी अजून मंजूर झाल्या, बांधली का बरं नाही पाण्याची टाकी गावात?
घरावर बांधायचं चालू आहे, बघितलंय खाली
घरावर बांधली ती बा, घरावर. मग गावाला काय फायदा त्याचा? गावाला फायदा
तुमचा पाटील पण धुतल्या तांदळाचा नाही.
अहो धुतल्या तांदळा नसू द्या, पण जेवढं वरनं पैसे ते तेवढं सगळं दिले तर लोकांना.
अरे तुझे सात पाच तुझं सोडून गेलं ते दोन चार
अरे तुझ्या काय केलंय तुझ्या
पाटील
पाटलाय बाजूला काय बी उद्या चला. अहो, पाटील बी आहे तुमच्या साईडला.
तुमच्या पाटलां शाळेवर पाणी टाके बांधायला लावले, वर जाण्यापेक्षा ते टाके खाली दबल्या तो का ते मागे टाके.
हे असं कुठे धंदा सुरू आहे सरपंचाचा?
काय पाटलाय तुमच्या?
सरपंच गावात 2-4-4 वर्ष येणारच नाही.
तुमच्या सरपंचाने रोड काढला बांधाय तर तोंड नेऊन वतला, रोडच बंद करून टाकला. माझ्याकडे आली लोक वरडत. मी गेलो.
5 वर्ष गेले, काय झालं सांगू का?
काय केलं तुम्ही?
रोड ह्यानी तयार केला, सरपंच ह्यानी झाले, खडं नावाने ह्यांच्या लागली
बरोबर आहे.
स्वतः निधी आणू, चला.
आपण
आपण स्वतः निधी आणू.
ए, अरे इथे काहीतरी निर्णय घ्या. असं कसं आहे?
आम्हाला बोलू दे नाही, आमची बाग आबरू काढणार.
आमची आबरू काढली, आम्ही यायचं नाही.
तुम्ही उभं राहिला तेव्हा.
गावात किती आले आबरू?
हे लगा,
आबरू असते का?
थांबा, थांबा. तुला पैसे काय पाहिजे?
हा?
किती पाहिजे?
टाक, हा, टाक.
किती पैसे पाहिजे तुला?
हे थांब मला पैसे.
लय भारी
पैसे राहू दे.
हा.
100 करोड.
लय भारी नाही.
ते पैसे खायला बसले ते खिशात घाल पैसे. आपण पहिलेच बेकार होऊन बाहेर आलोय. आपण दिलं एकर आपण बागा.
आपल्या माझ्याकडे एकर 40 एकर जमीन होती. गावात नागपूर आहे, 35 एकर आहे.
पण आता
5 एकर केलं, पण नागपूर पुरं करेल.
अरे सरपंच काय तोय नेमकं हे समजे नाही आम्हाला.
ए, सरपंच माझा आहे. मी सरपंच बघून घेतो.
सरपंच राहिलं मारणार.
अरे मी काय म्हणतोय, सरपंच तुझा आहे, सरपंचला असताना 1 एकर जमीन होती, तू 35 एकर कुणाच्या इकडे घेऊन?
अरे सरपंचानं म्हणलं आजा पंचाकडे म्हणले
नाही नाही नाही, 35 एकर ग्रामपंचायत जमीन आणली तुम्ही विकताय.
त्यांच्याकडे म्हणलं त्याला विचार.
पाटील, ते बाण टोकरून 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 40 एकर
अहो फारेस्ट विकून टाकले या सरपंचानं, सरपंच गाव.
अरे अरे, शिकला असं म्हणू नका लोक मला गावातले.
प्रॉपर्टी लागली सरपंच ते.
अरे बाबा, आता पण इकडे इथं फोडू इकल.
हा.
काय प्रॉब्लेम तुम्ही का?
ए चला मग, साहेब फोन आला, 2 मिनिटं.
काय साहेबाचा फोन आलाय?
अहो, अहो तुम्हाला साहेब
मला बोलायला तोंड राहिलं नाही. अरे, बोलायला तोंड राहिलं नाही तुला.
तू उठून चालला वाटतं आता काय?
प्रत्येक काम मागते, मग आम्हाला फारट तर ऐकलं पाहिजे की कुठलं कामात पैसे कुठलं?
हे ह्यांच्या हिशोबाने काय नाही लावत.
हा.
आपल्या दोघांच्या हिशोबाने डायरेक्ट.
दुकानात नगर लोक दोघांना मातीने ग्रामपंचायत आहे का? ऐक, माती देवाय पुढे लाव्या. येणार आहे का तू?
मी काय म्हणतोय, आपला आईले चौक आहे गावातला, तिथं गर्दी असते सकाळ संध्याकाळ कधी बी, तिथंच मध्ये लावायचं माय
हा. हा. अरे लगे लोक उभा राहते, ते चार उभा राहते की आपलं नाव मोठं होतंय.
कुठे लावायचं?
ग्रामपंचायत वर लावे का आपण?
ग्रामपंचायतच्या वर.
पण सगळी अवतभोवती माणसं म्हणते नाही सरपंचाला करून दावलं, वर दिसतोय उच.
बरं चालतंय, बरं मी बॅनर बिनर छापा टाकतो आज तुमचा.
बर बर.
तुम्ही फोन लावा त्याला.
त्या पाटलाला पोटू बिटू टाकू ना बघा.
नाही नाही, आपल्या दोघांना आपले कार्यकर्ते.
ए साहेबाला फोन मला आलता.
हा.
साहेब म्हणलाय त्यांना काय विचारू नका, ते सगळं तुमच्याकडे दिले कन्सर्न म्हणला.
पण साहेबांना पैसा आमच्या अकाउंटला मारले की.
साहेबांना पैसे मारणार, तुमचा मोबाईल मारणार, कुठनं मारते पैसे?
अहो मला ते मोबाईल मधलं बारक्याच मोबाईल मधलं लय फास्ट माझे पैसे जाते.
हो, थांबा.
स्वतः म्हणून मी 1 लाख आलं.
हो थांबा, तुमच्या कॉन्ट्रॅक्ट दिले ना, दाखवा लिस्ट.
अरे मोबाईलात नसते लिस्ट, पेपर असते मोठा लाट.
हे काय बे?
अरे पैसे राहू दे, तू तुला करताय, तुझी आता बायको केल्या तू लागते तर तुला.
घरचे जर काढा सरपंच
हो,
होय ना.
वा, निधी दिली हो का? सगळे चिठ्ठी बघा हो, तुम्ही त्यांच्याकडे देऊ नका.
हो, इकडे करू नका.
हो, नका.
हा, बघू मला येते वाचायला एक मिनिट.
कार्यकर्ते फडतील बरं आधी.
फाडतील.
तुमच्या लग्नाची हे राहिले रे, काय?
हो, ते लग्न आहे ना हो.
बघा
खाली बघा मंजुरी.
हो, इकडं आलाय.
मंजुरी बघा.
लग्नाचं त्याचं बघा राव.
खाली 25 लाख आहे मंजुरी दिसते काय तुम्हाला?
आयला, रा, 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 लग्नाला उधार घेऊन आली तर बोलतोय ना मोठं.
आता ह्याच्या गावात
अहो नाही, लग्नाची लिस्ट आहे राव, बघा तुम्ही.
नाही नाही नाही, निधी लिहिलाय मागं.
हो, देऊ ना फडती ते.
हो, पाडतील.
बघा बघा. किती देऊन बसली.
तुम्ही कुठे गेलता हो?
तुमचं आणि त्यांचं बोलणं ऐकून मला हागवा लागली, मी जाऊन हागून आलो. काय राव, हे पटतंय का तुमचं तुम्हाला? हे असलं तुम्हाला सांगायचं सगळं. अहो मुद्द्याच बोला हो.
म्हणजे माझं म्हणणं त्यांनी
काय तुमच्या घरावर हागलो पाटील जाऊन आणि त्यांच्या जाऊन घरापुढे हागून आलो. काय बोलताय, जरा मुद्द्याच बोला की राव, जरा ऐकत जावा दोन मिनिटं. ते म्हणते टावर लावा, तुम्ही म्हणता त्याचं घर गळतंय. काय विषय इथं आहे आणि काय बोलताय तुमचं तुम्हाला तर पटतंय का? काय राव अजून बोलताय पाटील? काय पाटील, तुम्ही जरा शांत बसा.
पाटला मागं चाललं लावा घोडा.
कशाला गोडाला फोन काय करा इथं, माझं मला कळायचं बंद झालंय तुमचं असलं बोलणं ऐकून.
हो, शांत घ्या.
बोलून घे कशाला राव.
अहो मेन विषय इथं, हो तुमचं सरपंच सांगा टावर बसवत नाही ते सांगा, ते तुमचं पाटील आणि ते राहू द्या.
25 लाख काही निधी आल्या.
बर.
टावर बसवायला आहे का कसं करताय तुम्ही? माझ्या मळ्यात नेऊन लावू सांगा.
हो का, मळ्यात लावा ना, तुमच्या बंगल्यावर लावा आणि एकटंच त्या रेंज खाली मरून जावा. अहो ऐका हो 2 मिनिटं, टावर बस.
इतिहास.